नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सो तुम्ही बघितलाच असाल की श्रावण महिना थोड्या दिवसांपूर्वी चालू झालेला आहे. याचाच अर्थ की थोड्याच दिवसात आपल्या सर्वांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. मोस्ट ऑफ गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात आणि मोदकांच्या रेसिपीचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहे. बट ज्या दिवशी आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमन होतं, पहिल्या दिवशी आपण स्पेसिफिक एक स्वीट बनवतो, तो म्हणजे ते स्वीट म्हणजे गव्हाची खीर. गव्हाची खीर मोस्ट ऑफ मला खूप आवडते आणि ती सगळ्यांनाच आवडत असणार आहे, कारण त्या गव्हांमधला जो च्युईनेस असतो, ड्रायफ्रूट्सचा जो क्रंचीनेस असतो आणि त्याचा जो स्वीटनेस असतो, oh my god, it's literally too good. आणि तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. So let's get started.
तर पहिलं आपल्याला जे खपली गहू किंवा जे खिरीसाठी स्पेशली गहू मार्केटमध्ये मिळतात ते आपल्याला इथे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावशेर आपल्याला ओव्हरनाईटसाठी पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. नंतर आपण उकळत्या पाण्यामध्ये त्याला सगळे जे गहू आहेत ते सोक करून यामध्ये ओतून द्यायचे आहेत. चार ते पाच तास मिनिमम आपल्याला वेळ लागतो हे शिजवायला, खूप खूप टाइम घेतं गहू हे शिजायला. आणि यातलं पाणी आटत जातं तसं आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी ॲड करत राहायचं आहे. मिनिमम चार ते पाच तास लागतात हे गहू शिजण्यासाठी, तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करत राहायचं आहे. हे कुकरमध्येही करू शकतो. कुकरमध्ये काय पंधरा वीस मिनिटात हा जो गहू आहे तो शिजून तयार होतो. खरं जे चार पाच तास आपण भांड्यावरती शिजवतो आणि त्याचा जो घट्ट पाणी त्याच्यानंतर उकळून उकळून निघतं, ती चव खूप आणि ते पाणी खूप महत्त्वाचं असतं गव्हाच्या खिरीसाठी. ती चव जर तुम्ही कुकरच्या भांड्यात शिटी मारली एक दोन वेळा तर ती चव तुम्हाला गव्हाच्या खिरीमध्ये नाही भेटणार. माझं सजेशन हेच राहील की तुम्ही कुकरमध्ये न करता छानपैकी चार पाच तास भांड्यात हे गहू जे आहेत ते शिजवा, तुम्हाला टेस्ट खूप छान भेटणार. आता याच्यामध्ये दोन टेबलस्पून बारीक चिरलेलं खारीक आणि तेवढ्याच प्रमाणात यामध्ये बारीक चिरलेलं खोबरं ॲड करायचं आहे. हे दोन्ही आता आपण का टाकलं ते कारण हे जे दोन्ही आहेत ते छान शिजले पाहिजेत खिरीमध्ये. तर आता फक्त अडीच तास झालेले आहेत. टोटल आपले इथे साडेचार तास झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला पावशेर गूळ टाकायचा आहे. जेवढा आपण गहू घेतलाय तेवढाच मी ते गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता जेवढा आपण ह्याला बॉईल केले जितके तास तेवढाच नॅचरली ह्याला घट्टपणा आलाय. आता खीरमध्ये आपण ड्रायफ्रुट्स टाकूया. त्याच्यासाठी आपल्याला तीन टेबलस्पून तूप घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये रफली चॉप्ड काजू, बदाम आणि जे किशमिश असतात नॉर्मल आणि ब्लॅकवाले याच्यामध्ये ॲड करा. चांगले याला फ्राय करून घ्यायचं आहे. चांगले नट्स आणि जे ड्रायफ्रुट्स आपण टाकले ते चांगले फ्राय झाले पाहिजेत.
नंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर पॉपी सीड्स, खसखस ॲड करायचे आहे आणि तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जे किशमिश आहेत ते चांगले फुगले आहेत, याचाच अर्थ जे नट्स आणि ड्रायफ्रूट्स आहेत ते चांगले फ्राय झालेले आहेत. आता हे जे सगळे ड्रायफ्रूट्स नट्स आहेत ते सगळे आपण खिरीमध्ये ओतायचे आहेत. ॲड केलेले नट्स आहेत ते चांगले खिरीमध्ये मिक्स करा. गूळ चांगला मेल्ट होऊ देत, एक पाच मिनटं बॉईल करा. नंतर याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर वेलचीची पूड, कार्डमम पावडर ॲड करायची आहे. चांगलं पाच मिनटं याला बॉईल करा आणि गरमागरम सर्व करा.
तर गाईज, तुम्ही बघितलंच असाल गव्हाची खीर किती छान झालेली आहे आणि तुम्हीही नक्की रेसिपी ही ट्राय करा आणि गणपती बाप्पांना इम्प्रेस करा. सो गणपती बाप्पा कोणाला आवडत नाहीत? गणपती बाप्पा इतके क्यूट असतात की ते सगळ्यांनाच आवडतात आणि गणपती बाप्पा सगळ्यांची मनोकामना पुरी करतात. So you should definitely try this recipe at home and let me know in comment section. If you like this video, like, share and subscribe to my channel.